हं? कामावर आधारित मिळत आहे. भगिनींनो, या दहा हजार मध्ये आता तुम्ही समजून घेतलं पाहिजे की एक तर आपल्याला मिळत आहे चार हजार पाचशे रुपये आणि एक दुसरे मिळत आहेत पाच हजार पाचशे रुपये. दोन्ही मिळून किती झाले? दहा हजार. चार हजार पाचशे रुपये जे मिळत आहेत ते आपल्याला चार कामाच्या मोबदल्याच्या आधाराने मिळत आहेत. किती? चार कामाच्या आधाराने. ते तुम्हाला कामं माहिती आहे, ती सांगायची आवश्यकता नाही. परंतु पाच हजार पाचशे रुपये जे आपल्याला आता मिळत आहेत ते पाच हजार पाचशे रुपये आपल्याला अठरा कामाच्या आधारावर देऊ असं पत्र आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये आले. बरोबर आहे? हे मान्य आहे का तुम्हाला? तुम्हाला अठरा कामावरती पाच हजार पाचशे रुपये मिळावे हे आपल्या आशाताईंना मान्य आहे का? मान्य आहे का? मग काय करायला पाहिजे आपण? आम्हाला सरसकट पाहिजे. परंतु भगिनींनो, या देशामध्ये सरसकट द्यायचा काळ बंद करून टाकला त्या मोदी बाबाने आणि त्याच्या आधी त्या मनमोहन सिंग बाबाने. काम करा आणि पैसे घ्या हा काळ आलेला. परंतु आपलं म्हणणं आहे की पाच हजार पाचशे रुपये आम्ही अठरा कामावर नको, तर आम्हाला चार कामाच्या आधारानेच आम्हाला ते मिळाले पाहिजे. यासाठी संघर्ष आपल्याला करायचा आहे. हा संघर्ष आपल्याला करायचा आहे. हा संघर्ष घरात बसून होईल का? आज आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किती संख्या आशाताईंची जिल्ह्यातली? शालूताई, किती संख्या आहे जिल्ह्यातली आपली? हो शालूताई, जिल्ह्यात किती आशाताई आपल्या? जिल्ह्यात बाराशे आहे. गट प्रवर्तक पंच्याहत्तर आहे. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीस टक्के चाळीस टक्के महिला फक्त एकत्र येऊन मिटिंगांना यायला लागले, मोर्चामध्ये यायला लागले, ते सरकार बदलेल का? आपल्याला भगिनींनो ठरवलेलं आहे, ज्या दिवशी अठरा कामावरती तुम्हाला मोबदला वाढ करून देऊ त्याच दिवशी आपल्या संघटनेने पत्र देऊन हे आम्ही खपवून घेणार नाही, हे त्वरित रद्द करा. यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, आरोग्य मंत्र्यांना आपण पत्र दिलेलं आहे आणि सहसंचालक बोरकर साहेबांनी जे पत्र काढलं त्यांना भेटून आम्ही सांगितलं की ही दादागिरी आम्ही चालू देणार नाही. आमच्या आशाताईंनी कष्ट करून मिळवलेले आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये जे आम्हाला पैसे मिळाले दोन हजार असतील, पंधराशे असतील, त्यानंतरचे हजार रुपये असतील, त्यानंतरचे आताचे पाच हजार असतील, हे आम्हाला चार कामाच्या आधाराने मिळाले. त्याचप्रमाणे हे पाच हजार रुपये द्या, अन्यथा आम्ही या पुढच्या काळात आंदोलन करू असं पत्र काढलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, अजितदादांच्या कानावर हे प्रकरण घातलं, तुम्ही पाच हजार दिलेत, परंतु तुमचे सरकारमधले काही अधिकारी ते आशांना मिळू नयेत म्हणून अठरा कामाच्या आधारावर देणार आहेत. हे पत्र तुम्ही त्वरित रद्द घ्या, नाहीतर आम्ही उद्यापासून आंदोलन सुरू करतो असा इशारा आपण दिला. तर त्यानंतर त्यांनी सांगितलं त्यानंतर काय झालं, त्यांनी लगेच पत्र काढलं की हे अठरा कामाचे पैसे अठरा तुम्हाला जे हेड दिलेले हे सप्टेंबर पासून लागू करू. म्हणजे त्यांनी जून जुलै ऑगस्टचे आपल्याला पूर्ण दिले, ऑगस्टचे पण पूर्ण मिळतील, परंतु सप्टेंबर म्हणजे ह्या महिन्यापासूनचा तुम्ही जे वीस तारखेला जे तुमचा अहवाल दिलाय ते आता अठरा हेड प्रमाणे दिले, बरोबर ना? परंतु या विरोधात कृती समिती आणि आयटक संघटना तुम्हाला शब्द देण्यासाठी मी आलोय की येणाऱ्या काळात हा पूर्ण अठरा हेडचा जी आर शासन निर्णय परिपत्रक शंभर टक्के मागे घेतल्याशिवाय आपण शांत बसणार नाही, हे तुम्हाला सांगण्यासाठी आलोय. आता हे आपल्याला मागे घ्यायचं आहे, परंतु हे घेत असताना आपल्याला कल्पना आहे की जे पैसे तुम्हाला मिळतात अठरा हेड मधले त्यामध्ये आम्हाला सांगण्यात आलंय, गटप्रवर्तक ताई आहेत इथं किती दोन तीन आहेत ना, तिघी जणी, दोघींना फोन केला होता जे मला काय फोन करून त्रास देतात, त्यांना म्हटलं की तुम्हाला कुठे आहे, तुम्हाला मला भेटायचंय, तर त्या म्हटले की आज आमच्याकडे बौद्ध धर्माची यात्रा आली, तिथं आहोत आणि एकाचं कोणाचं तरी वर्ष श्राद्ध आहे त्यामुळे आम्ही आलो नाही. म्हटलं आता आमचं श्राद्ध घालायची वेळ यायची, परंतु सर्वांनी यायला पाहिजे. मुद्दा असा आहे की जे मिळवलेले आहे आपण ते पुढे आपल्याला घेऊन जावं लागणार आहे आणि यासाठी येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारने आपल्याला जे पैसे दिलेत अठरा हेडमध्ये दिलेत, त्यामध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्याला मोबाईलचा भत्ता असेल, रिचार्जचा, दुरुस्ती करण्याचे पैसे असतील आणि गटप्रवर्तक ताईंना सांगू इच्छितो आमच्या आशा ताईंनी एक जरी काम ऑनलाईनचं केलं असेल तर त्यांना पूर्ण पैसे टाकले पाहिजे. ही आमच्या संघटनेसोबत झालेल्या राज्याच्या बोरकर साहेबांच्या सोबत झालेल्या चर्चेमधली चर्चा आहे. परंतु काही गटप्रवर्तकांना सांगण्यात आलं की ऑनलाईनचं काम एक दोन जरी नाही केलं तरी पैसे कापा. हे कापाकापी करायला जे सांगणारे आहेत ना, यांना एकदा आपल्यालाच कापावं लागेल आता, कारण कापल्याशिवाय काही खरं नाही आपल्याला. कारण कष्ट करून पैसे खात्यावर टाकू नका असे काही सांगणारे तोंडी सूचना आपल्या बीएफ लोकांना वरच्या अधिकारी देतात, त्यांच्या पोटात काय दुखतं मला काही कळत नाही, अशांना पूर्ण पैसे भेटतात. याचा राग तुम्हाला आला पाहिजे. आणि मी प्रत्येक आशा ताईला सांगेल, तुमचे पैसे कपात झाले तर तो तुम्हाला विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही बीएफ ला पण विचारा, एमओ पण विचारा आणि बीसीएफ ला पण विचारा, कारण तुम्हाला आता सरकारने आपण पाठपुरावा करून प्रत्येकाला वेतन चिठ्ठी देण्याची मागणी आपली मान्य केलेली आहे. परंतु सॉफ्टवेअर नसल्यामुळे काही ठिकाणी गटप्रवर्तक तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु याचा अर्थ असा नाही तुम्ही कोणते पैसे कापाल, अशांनी महिनाभर काम करायचं आणि जेव्हा पगार खात्यावर जमा होतो, कोण म्हणतं हजार कापले, कोण म्हणतं तीन हजार कापले, तीस हजार आम्हाला मिळणार होते पण सत्तावीस खात्यावर टाकले. ही हुकुमशाही या पुढच्या काळात आपली संघटना सहन करून घेणार नाही, हा इशारा देत आहोत आपण.
आणि म्हणून आम्हाला घामाचा दाम पाहिजे, उपकार नको कोणाचे. मार्च मध्ये काय काय गोंधळ करतात ते सर्व मला माहिती आहे. आशांच्या नावावर पैसे टाकायचे परत जमा करायला लावायचे, असे उद्योग करणारे लोक पण मला माहिती आहे. म्हणून मला सर्व बोलायचं नाही, परंतु आमचा घामाच्या पैशाला कोणी हात लावा, आशा ताईंचा तळतळाट घ्याल तर तुम्हाला त्याचे प्रायश्चित्त भोगावं लागेल. कारण चोवीस तास आशाताई ऊन वारा पाऊस न पाहता काम करतात. तो आमचा हक्काचा मोबदला मिळालाच पाहिजे, यासाठीचा आपला संघर्ष करावा लागेल. आता आपल्या समोर प्रश्न आहे. आपल्याला सांगण्यात आलं होतं संपाच्या आधी, जेव्हा आरोग्यमंत्री तानाजी सावंत म्हटले आपल्याला की आम्ही तुम्हाला सात हजार, दहा हजार, दोन हजार रुपये बोनस आणि कंत्राटी कर्माचा दर्जा देऊ. किती गोष्ट दिली आपल्याला? अर्ध काम केलं, अर्ध काम बाकी ठेवलं, बरोबर ना? अर्धच दिलंय, बोनस दिला का आपल्याला? राग यायला पाहिजे की नको आपल्याला अजून, कारण दिवाळी जवळ आली आता. परंतु भाऊबीजला तुम्हाला भाऊबीज देण्याच्या ऐवजी ज्यांनी कधी मागितली नाही त्यांना सगळ्यांना भाऊबीज देऊन टाकली आणि त्या लाडल्या बहिणींना सर्वांना खुश केलं. त्याबद्दल आपल्याला बिलकुल दुःख नाही, कारण लाल बावट्याचं राजकारण आहे की या देशामध्ये गरिबांच्या खिशात.